ऐकूया यांना काय रिझल्ट आलेला आहे. नमस्कार मावशी.
हा.
हे अमृत ज्यूस कशासाठी?
हा, अमृत ज्यूस हे घेतलं, मला तिथून मोर चांगला फरक पडला. म्हणजे मला असं म्हणजे काही करताच येत नव्हतं. मी जसा करोनाचा डोस घेतला ना, तसं मला काही करताच येत नव्हतं. मला बाहेर गेलं का उन्हात इथं त्रास व्हायचा, पण आता एकदम भारी वाटत आहे. आणि याच्यापासून हे सगळ्यांनी घ्यावा बा, याच्यापासून चांगला फायदा आहे. दवाखाना बंद होतो, ही चांगलं आहे.
सर, तुम्ही काय सांगू शकता या अमृत ज्यूस विषयी?
हे अमृत ज्यूस मॅडम, माझ्या आईला आहे ना, पहिल्यांदा गुडघेदुखी आणि कमरेचा त्रास होता.
हं,
परंतु मी याच्या अगोदर खूप दवाखाने केले. 8 दिवसाला मला दवाखान्याला न्यावं लागायचं.
हं,
हर्बलचं प्रॉडक्ट घेतलं, 3 महिन्याचा तो कोर्स केला, त्याने पण फरक पडला नाही.
हं,
परंतु हे अमृत ज्यूस आता 3 महिन्याचा कोर्स पूर्ण झालेले 3 महिने होऊन गेले.
हं,
ज्यावेळेस हे औषध घेतलं तेव्हापासून तर परत तिथून पुढे 3 महिने म्हणजे आज 6 महिने झाले, अजून दवाखान्यात जाण्याची वेळ आली नाही.
हं, हं, हं.
नाहीतर 8 ते 10 दिवसाला कमीत कमी 2,000 ते 3,000 रुपये माझा आठवड्याचा खर्च होता. परंतु हे रियांश अमृत ज्यूस घेत.